ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
खंडणीसाठी अपहरण केलेल्या एका नामांकित बिल्डरच्या 20 वर्षीय मुलाची सुखरूप सुटका करून आरोपींना बेड्या ठोकणाऱ्या अंबरनाथ शहरातील पोलीस दलाचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार आरोपी यांनी नामांकित बिल्डरच्या मुलाची गाडी आडवी लावून खंडणीसाठी अपहरण केले व 20 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा गुन्हा नोंद करण्यात आला. वरिष्ठ पोलीस अधिकारी जगन्नाथ कळसकर यांचे मार्गदर्शनाखाली तपास सुरू करून गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेत एका बाजूला तपास व दुसऱ्या बाजूला वाटाघाटी करण्याचे ठरविले गेले. आरोपी सोबतच्या वाटाघाटीतून रुपये 2 कोटी खंडणीची रक्कम देण्याचे ठरले व आरोपी यांचे सांगितल्याप्रमाणे ओला कारमधून खंडणीची रक्कम पाठविण्यात आली. इकडे पोलीस दलाच्या समन्वयातून तांत्रिक तपासाद्वारे लोकेशन ट्रेस करण्यात आले, परंतु सततच्या लोकेशन बदलण्यामुळे ओला कार चालक व आरोपीमध्ये भेटीचे ठिकाण नक्की झालेच नाही. तसेच आरोपी यांनी तुमचा मुलगा घरी येऊन जाईल, आम्हाला खंडणी नको असे सांगून फोन बंद करण्यात आला. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेगार काही बरे वाईट तर करणार नाही असा गांभीर्यपूर्वक विचार करून आलेल्या मोबाईल फोनचा तांत्रिक तपास करत लोकेशनवर पोहोचण्यात पोलीस अधिकारी यशस्वी झाले. घटनास्थळावरून 20 वर्षीय तरुणाची सुखरूप सुटका करून आरोपी यांना जेरबंद करून अटक करण्यात आली. या तपासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे परिमंडल 4 चे पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे, अंबरनाथ पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर, पोलीस उपनिरीक्षक दराडे व इतर पोलीस अधिकारी, तसेच शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगत साहेब व इतर पोलीस आणि हिल लाईन पोलीस निरीक्षक अनिल जगताप साहेब अधिकारी यांनी मोलाचे योगदान दिले. सदर कामगिरीबद्दल ठाणे जिल्हा ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्त पोलीस असोसिएशन व भटके विमुक्त सामाजिक संस्था यांच्या वतीने विलास गायकवाड, वसंत पाटील व सुंदर डांगे यांनी पोलीस अधिकारी यांचे सत्कार केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.